नमस्कार श्रोते हो, आज तुमच्या खात्यावरती 3000 रुपये जमा केले जात आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलेलं आहे. आज जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा केले जात आहे. ही प्रक्रिया जी आहे तर ती चालू झालेली आहे. 12 मे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता हे लाभार्थ्यांच्या खात्यावरती का पैसे जमा केले जात आहे, तसेच कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. एवढेच नव्हे तर महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यांमध्ये या लाभार्थ्यांना जे आहे तर ते लाभ मिळणार आहे आज, तसेच सर्व लाभार्थ्यांना मिळणार आहे, परंतु आधी कोणत्या लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे, ज्या ज्या तालुक्यांकडून माहिती रिलीज झालेली आहे अशा सर्व तालुक्यांची यादी जी आहे तर ती आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला तर वेळ न गमावता आपण तालुक्यांची सुरुवातीला यादी पाहूया. त्यानंतर हे जे 3000 रुपये आहे तर हे कोणत्या महिन्याचे आहे व महाराष्ट्र सरकार आपल्याला हे 3000 रुपये का देत आहे याविषयीची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर ती माहिती व्हिडिओच्या शेवटी पाहूया, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. आता सुरुवातीला आपण महत्त्वाची म्हणजे तालुक्यांची यादी पाहूया, ज्या तालुक्यांना हे पैशाचा लाभ मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा आजचा पहिला तालुका आहे कणकवली. कणकवली तालुक्यातून जे जे श्रोता येतात त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचे आणि कणकवली या तालुक्यामध्ये 3000 रुपये जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. आता हे कशाचे आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी तर पाहणारच आहोत. त्यानंतर पुढील तालुका आहे वैभववाडी. वैभववाडी तसेच देवगड या तालुक्यांमध्ये देखील आज DBT प्रणालीमार्फत 1500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. कणकवली, वैभववाडी त्याचबरोबर देवगड या विभागामध्ये म्हणजेच या तालुक्यांमध्ये जे आहे तर ते पैसे जमा केले जाणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे मालवण. मालवण तालुक्यामध्ये देखील आज पैसे जमा केले जाणार आहे अशी माहिती मालवण तहसील कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यानंतर आहे कुडाळ. कुडाळ जे आहे त्याच्यामध्ये देखील पैसे जमा होणार आहे. त्यानंतर वेंगुर्ला, वेंगुर्ल्यातून बरीच श्रोता आपली कमेंट करत असतात, तर त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे की तुमच्या तालुक्यामध्ये देखील आज पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे पुढील तालुका आहे रत्नागिरी. रत्नागिरी तालुका फक्त रत्नागिरी शहर व रत्नागिरीच्या आसपास म्हणजे रत्नागिरी ग्रामीण या दोन्ही विभागामध्ये देखील आज जे आहे तर ते 3000 रुपये जमा केले जाणार आहे. आता हे पैसे कशाचे आहेत हे आपण पुढे पाहणारच आहोत. त्यामुळे जर तुम्ही या तालुक्यातून येत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यापर्यंत कमेंट करून सांगा, जेणेकरून इतरांना देखील ही माहिती मिळेल. ठीक आहे, त्यानंतर आहे लांजा तालुक्या. लांजामधून कोण कोण आहेत आपल्याला कमेंट करून सांगायचं, तर लांजामध्ये देखील 12 मेला ट्रान्झॅक्शन होणार आहे अशी माहिती लांजा तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, पुढील जे आहे ते संगमेश्वर. संगमेश्वर त्यानंतर राजापूर या तालुक्यामध्ये देखील पैशाचे वितरण केले जाणार आहे. चिपळूणचा देखील यामध्ये समावेश आहे. तसेच गुहानगर याचा देखील यामध्ये समावेश आहे. पुढील तालुका आहे दापोली. दापोली तालुक्यामध्ये देखील आज DBT प्रणालीमार्फत पैशाचे वितरण केले जाणार आहे. तर वरील तालुक्यामधून कोण कोण शोधत आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका आपण पाहणार आहोत, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, खेड तालुका. तर खेडमधून कोण कोण शोधत आहेत पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे पेन आणि अलिबाग, तसेच मुरुड, पेन, अलिबाग आणि मुरुड या तालुक्यांमध्ये देखील आज जे आहे तर ते 3000 रुपयाचे ट्रान्झॅक्शन होणार आहे अशी माहिती या संबंधित तहसील कार्यालयाकडून तसेच आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. पुढील देखील तालुके अत्यंत महत्त्वाचे आहे. तोपर्यंत जर वरील तालुक्यातून तुम्ही कोणी असाल आपल्यापैकी तर कमेंट करून सांगा हे 3000 रुपये तुमच्या खात्यात आलेले आहे का अद्याप. व्हिडिओ पाहतपर्यंत जर व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघत आहात आणि पैसे आलेले नसतील तरी देखील आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे पनवेल, त्यानंतर आहे उरण व कर्जत. पनवेल, उरण व कर्जत या तालुक्यातून कोण कोण शोधत आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर येथे देखील आज 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे अशी माहिती या तालुक्यांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर आहे खालापूर, महागाव आणि ताला आणि रोहा या तालुक्यांमध्ये देखील पैसे जे आहे तर ते आज जमा केले जाणार आहे. तालापूर, रोहा या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे जमा केले जाणार आहे. तर श्रोते हो, आपण या तालुक्यातून असाल तर पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून इतरांपर्यंत माहिती मिळेल की तुम्ही कुठल्या तालुक्यातून आहात, तुम्हाला पैसे मिळाले आहे की नाही मिळाले आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे सुधागड, पेल या तालुक्यामध्ये देखील पैसे मिळणार आहे. तसेच महाड त्यानंतर पोलादपूर या तालुक्यामध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे. ठीक आहे. शिरोधान या तालुक्यामध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर आहे म्हसाळा यामध्ये देखील पैशाचे जे वितरण आहे तर ते आज केले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तसेच आता बघा मुंबई सिटीमधून कोण कोण आहेत आपल्याला पटापट कमेंट करून सांगायचं. तर या विभागामध्ये देखील जे लाभार्थी या योजनेचा लाभ घेतात अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते 3000 रुपये मिळणार आहे. मुंबई सबर्बनमध्ये देखील मिळणार आहे, ज्यामध्ये कुर्ला या तालुक्याची माहिती प्राप्त झालेली आहे, परंतु तारीख निश्चित झालेली नाही. तसेच बोरिवलीची देखील माहिती प्राप्त झाली, परंतु तारीख निश्चित झालेली नाही. तर आपण जर बोरिवली किंवा कुर्ल्यातून येत असाल तर पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. अंधेरी तालुक्यातून जे जे श्रोता येतात त्यांची माहिती अद्यापही उपलब्ध झालेली नाही. अंधेरीची पैसे येतील की नाही हे देखील माहिती नाही व तारीख देखील आपल्याला कळालेली नाही. ठीक आहे, आता बघूया ठाणे डिस्ट्रिक्ट आलेला आहे. ठाणे शहरामध्ये ठाणे पूर्व, पश्चिम, ठाणे ग्रामीण या तिन्ही विभागामध्ये पैसे जे आहे तर ते लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे, अशी माहिती ठाणे पूर्व, पश्चिम तसेच ठाणे ग्रामीण शहर या विभागांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे मुरबाड. मुरबाडमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर मुरबाडमध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे, अशी माहिती मुरबाड तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. शहापूर तालुक्याकडून देखील सेम माहिती प्राप्त झालेली आहे की आज सायंकाळपासून DBT प्रणालीमार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावरती शहापूर या तालुक्यामध्ये पैसे वितरित केले जाणार आहे. तर वरील तालुक्यांमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. बरीच तालुक्यांची यादी आणखी बाकी आहे. तसेच आपल्याला जाणून देखील घ्यायचे आहे की हे कोणत्या महिन्याचे पैसे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की हे कोणत्या महिन्याचे पैसे आहे. त्यानंतर आहे भिवंडी तालुका. <clears throat> तर बघा, भिवंडीमध्ये देखील आज पैसे जमा केले जाणार आहे. शहापूर आणि शहापूरमध्ये देखील आज पैसे जमा केले जाणार आहे. ठीक आहे, पेठ तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत आपल्याला पटापट कमेंट करून सांगायचं आहे. पेठमध्ये देखील, नाशिक जिल्ह्यातील पेठमध्ये देखील आज पैसे जमा केले जाणार आहे. तसेच पुढील जो तालुका आहे तो आहे कल्याण. कल्याण पूर्व, पश्चिम <clears throat> व कल्याण उपनगर व कल्याण सिटी या सर्व विभागामध्ये उद्यापासून पैसे जमा होतील अशी माहिती प्राप्त झालेली आहे. परंतु त्यांनी देखील किती लोकांना प्राप्त होतील किंवा किती लोकांच्या खात्यावरती जमा होतील याविषयी काहीही सांगितलेले नाही. <clears throat> ठीक आहे, आता पुढे आपण बघूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. मालेगाव त्यानंतर नांदगाव, मालेगाव व नांदगाव या तालुक्यामध्ये देखील आज दुपारपासून DBT प्रणालीमार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावरती जे आहे तर ते पैसे जमा केले जाणार आहे. ठीक आहे, आता आपण बघूया की हे पैसे कधीचे आहेत, हे पैसे तुम्हाला कोणत्या महिन्याचे मिळणार आहेत. तर बघा, आत्ताच एक माहिती समोर आली होती की संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत तर ते लाडकी बहीण योजनांना वापरण्यात आले होते. बराच जो निधी आहे तर तो वळवण्यात आला होता. त्यानंतर बच्चू कडू, आपले बच्चू भाऊ जी कडू आहेत, यांनी बरेच आंदोलन केले व उपोषण आंदोलन या सर्व गोष्टी चालू आहेत. तसेच वारंवार देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी देखील त्यांचे बोलणे चालू असल्यामुळे, तसेच संजयजी शिरसाट जे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहे हे देखील नाराज असल्यामुळे तो निधी वळवल्यामुळे या सर्व गोष्टींना पुढे निवडणूक देखील आहे आपल्याला माहिती आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करता, यावरील सर्व गोष्टींचा विचार करता महाराष्ट्र सरकारने जे आहे तर ते संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना उर्वरित जे पैसे आहेत 3000 रुपये, उर्वरित जे 3000 रुपये आहे, आता कोणत्या महिन्याचे, तर असे बरेच लाभार्थी आहेत, अशी बरीच लाभार्थी आपल्याकडे आहेत ज्यांना मे व एप्रिल महिन्याचा लाभ अद्यापही मिळालेला नाही. एप्रिल व मे महिन्याचा लाभ अद्यापही मिळालेला नाही. अशा सर्व लाभार्थ्यांना, मे व एप्रिल महिन्याचा लाभ न मिळालेल्या सर्व लाभार्थ्यांना, अशी बरीच श्रोता आहेत जे आपल्याला कमेंट करतात आणि बरेचदा सांगतात, तर अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते 3000 रुपये आता मिळण्यास आजपासून म्हणजेच 12 मेपासून सुरुवात झालेली आहे. अशी माहिती आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून तसेच संबंधित तहसील कार्यालयाकडून देखील आपण घेतलेली आहे, ज्या ज्या तालुक्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहेत. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ज्या व्यक्तींना मे व एप्रिल महिन्याचे किंवा एप्रिल मे महिन्याचे पैसे अद्याप मिळाले नाही अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना एक समाधान होईल की आपले जे पैसे आहेत तर ते या या तारखेपासून यायला सुरुवात झालेली आहे. आता बऱ्याच श्रोत्यांना हे पैसे का आले नव्हते हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर DBT प्रणाली तर बऱ्याच लोकांनी केलेली होती, परंतु ते जी प्रक्रिया आहे तर ती पूर्ण झालेली नाही. कारण बँकेचं जेव्हा आपण अकाउंट वगैरे ओपन करतो त्या बऱ्याचदा आपण बऱ्याच गोष्टी न वाचता त्यावरती साईन करणे किंवा पुढे नेक्स्ट प्रोसेस करणे हे काम करत असतो. तर अशामुळे बऱ्याच लोकांच्या DBTमध्ये प्रॉब्लेम्स आलेले होते किंवा अकाउंटमध्ये देखील बऱ्याच गोष्टी अपडेटेड नसतात. एखादी डेट ऑफ बर्थ चुकीची असते किंवा ॲड्रेस चुकीचा असतो आणि मग आधार कार्डवरती या गोष्टी मॅच होत नाही DBT प्रणालीला. तर अशा देखील छोट्या मोठ्या प्रॉब्लेममुळे बऱ्याच लोकांना पैसे आलेले नव्हते. अशा सर्व लाभार्थ्यांना, ज्या लोकांना एप्रिल व मे महिन्याचे पैसे आलेले नव्हते, अशा लाभार्थ्यांना आता जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. बऱ्याच लाभार्थ्यांना 29 एप्रिलला तसेच 6 मे या दिवशी बरेच ट्रान्झॅक्शन झालेले आहे. 29 एप्रिल व 6 मे या दोन्ही तारखेला बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये बऱ्याच तालुक्यांमध्ये हे ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. तर आता तुम्हाला देखील हे ट्रान्झॅक्शन होणार आहे दोन्ही महिन्याचे एकदाच, किंवा जर एका कुठल्याही महिन्याचे ट्रान्झॅक्शन झाले नसतील ते देखील आता होणार आहे. ठीक आहे, तर आशा करतो श्रोते हो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तसेच तालुक्यांची यादी देखील आपण इथे दाखवलेली आहे, ते देखील तुम्हाला हे झाली असेल, म्हणजे तुमच्या तालुक्याची माहिती यामध्ये आलेली असेल अशी आशा व्यक्त करतो. आणि पुढील व्हिडिओची आता प्रतीक्षा करा, ज्यामध्ये आपण पुढील तारीख जी आहे तर ती निश्चित करणार आहोत, तसेच पुढील तालुक्याची यादी देखील आपण प्रसारित करणार आहोत. ठीक आहे, चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.